नमस्कार मित्र हो, आज आपण जिल्हा अध्यक्ष केसरी हे निमगाव केतकी विहाळीच्या मैदानात झालं. आत एक आदत एक बैल, त्या मैदानात आपण दोन नंबरचा मानकरी लहू आणि
महाद्या.
महादेव.
महाद्या, तर आपण लहूच्या टीमकडे आलोय. नमस्ते स्वप्न सेठ.
नमस्ते दादा.
प्रथमतः मला सांगा, बऱ्याच विश्रांतीनंतर लहू एकदम आजाराशी झगडून आज तुम्हाला टॉपमध्ये दोन नंबर करून दिला.
नाही काय आहे, बैल जिद्दी आहे. आज आषाढी वारी ज्यावेळी चालू होती, आषाढी वारीच्या जवळजवळ ते पाचव्या का सहाव्या दिवशी त्याला लंपी झाला होता. लंपीपासून जवळजवळ आठ महिने झालं बैल बसूनच आहे.
बर.
म्हणजे पंधरा दिवस तर गॅरंटीच नव्हती बैल जगेल का नाही.
हम्म.
नुसतं दुधावरती बैल आणि पाटलीने पाणी पाजून तेवढ्यावरती बैल जगला. आणि त्यातून आज म्हणजे दोन तीन मैदान झालं आम्ही पळवतोय, टाकाटाकीत गटाला मार खात होतो.
हम्म.
पण आज मनमोकळेपणानं पायरा झाला. संजय टेळे आणि सिद्धू हत्तीकाळे यांचा महाद्या म्हणून खोंड आहे आदत, त्यांनी आपल्याला खोंड दिला आणि आज मैदानात गाडी चांगली पळाली.
हा. पायऱ्याचं श्रेय.
पायऱ्याचं श्रेय सिद्धू हत्ती काळे, उदयदाजी कदम आणि माळशिरसचे जे संजय टेळे आहेत, त्या तिघांना आजचं खरं श्रेय.
हम्म. हा. हा.
म्हणजे त्यांनी काय झालं, पाच तारखेला पळणार होते, पण तो पायरा म्हणजे ते म्हणले पाच तारखेला पण पळू, पण तुमची पण इच्छा आहे तर आम्ही खोंड देतो, ह्या हिशोबाने त्यांनी नियोजन केलं.
हम्म. हम्म. हम्म.
सिद्धू हत्ती काळे जे खडक वाचले त्यांनी गळ घालून त्यांना बैल द्यायला लावला आम्हाला खोंड.
होय ना.
हा
म्हणजे आज खरं गोलालासाठी हे कारणीभूत ठरले की पायऱ्याला मिळाला.
हो, पायरा मिळाला. हा
गाडी गटाला, सेमीला आणि फायनलला कोणी कोणी मारली?
गाडी गटाला अक्षय कटके संसर्दा त्यांनी गटाला हाणली.
हम्म. हम्म. हम्म.
सेमीला काय झालं नेमकं, त्यांनी जे गावातली गाडी मारली होती तीच गाडी शेवटच्या तासावर होती कडला, तरी पण अक्षयने सांगितलं बाबा मला ती गाडी कडच्या तासाला जरी असली तरी मला ती गाडी हाणावं लागेल.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं आपण अण्णा म्हणजे उदयदाईंनी त्याला अण्णा अण्णा ड्रायव्हर येत आहे ना, त्यांना फोन केला आणि त्यांनी सेमीला गट सेमीला आणि फायनलला गाडी आणली, अण्णाने आणली.
हम्म. अण्णाने आणली.
हो, मी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, बैलाकडून आज आम्हाला गटाची अपेक्षा होती, आज दोन नंबर करून दिला.
हां हां
म्हणजे काय होतं, पायऱ्याला एवढ्या अडचणी यायच्या, बैल पळत होता पण अक्षरशः आजचे सुद्धा पैरे आमचे मोडायचे, म्हणजे आजच सुद्धा बैल पायरा मिळत नव्हता बैलाला.
हां हां बर बर.
असं म्हणजे इतकी वाईट परिस्थिती झाली.
पण आज लहूनी करून दाखवलं.
कसं लवणी करून काय होतं, पवाय शिकलेला माणूस विसरत नाही, तसं बैल पळतोय, आजारी पडला, हातपाय मोडला तरी तो परत नीट झाल्यानंतर पळणार का तर पळणार, हे आज त्यांनी दाखवून दिलं.
हम्म. हां होय ना. मी एक मिनिट जरा येतो काय, मी सेमी ज्यावेळेस पळून आलो ना, मी समक्ष तिथं होतो आणि मला दाख मालकांच्याकडे येऊ द्या.
हो हो
मयूर शेठ, तुम्ही खालून पळत आला असा लहूच्या गळ्यात पळून राहायला लागला. आता परत <laughs> तुम्हाला आनंद अश्रू आहेत हे खरं म्हणजे दोन्ही आहेत की जे इतकं खडतर प्रवास केला त्याचं दुःख बी आहे.
हो,
अक्षरशः तेरा दिवस बैलांची चिपट खाल्लं नव्हतं.
हम्म.
तेवढ्यातून बैल
बॉटलने दूध पाजवतो बैलाला आणि पाणी सुद्धा.
पण तुम्ही जे अं, त्यावेळेस कष्ट दिले, आज बा बाळासारखा आता त्यांना थोडंसं आवरलं म्हणून तुमच्याकडे तुम्ही त्यांनी अं, बा- तुम्ही सर्वांनी कुटुंबाने बाळासारखं त्याला जपलं, तर अं, त्याची उतराई त्याने नक्कीच अं, आज
हो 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 आज नक्कीच म्हणजे सगळ्यांनीच आज जेवढे जेवढे आमची सगळी टीम आहे जेवढ्यांनी कष्ट केलं, पायरा करायला असेल, बैल आवताला हाणायला असेल, सगळेच म्हणजे आजारातून उठल्यानंतर योगेशराव येतं, ते प्रत्येक वेळी विशाल डायव्हर करावा येतं, ते आज नेमकं काम असल्यामुळे बाहेर गेले, पण त्यांनी प्रत्येक वेळी आता बैल आजारातून निघाल्यानंतर त्याला काय पाहिजे त्या हिशोबाने सगळं आवताला हाणणं वगैरे सराव त्यांनी.
हम्म. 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 हा, पाठीमागच्या चार पाच दिवसांनी बघितलं की अवताला हाणली दोन्ही बैल तुम्ही.
हो हो विशाल ड्रायव्हर करावा त्यांनी आपला पोपटराव आणि लहू हे दोन्ही पण अवताला आणले होते.
हम्म. हम्म.
मग त्यांनी काय होतंय, बैलाचा स्टॅमिना पण वाढतोय आणि डॉक्टरांनी पण सांगितलं की थोडासा सराव घेणं गरजेचं आहे बैलाला.
हा. बैल त्याने अजून फ्रेश झाल्यासारखं वाटतं.
बैल अजून फ्रेश झाला, त्याने फरक चालला, चांगला फरक पडला त्याने.
बरं, थोडंसं आपण आजच्या अं, पायऱ्या कर्त्याकडे येऊ. म्हणजे अं, जे दोघा तिघे होते त्यातलं उदयदाजी. उदयदाजी, काय तुमच्या डोक्यात कसं आलं की ते खूण घाला म्हणून?
नमस्कार. ते कसं होतं, ते वासरू आपण पळताना बघितलं होतं, पण ते आपलं कसं झालं, पायऱ्या आपल्याला पहिल्या मैदानात जवळच्या मैदानात मी पायरा स्वतः केलता, पण काही जोडीदार होता त्यांनी पायरा आपला मोडला काय कारणास्तव, पण आपण त्याला काही शब्दाने बोललो ना, आपण बैल बांधून ठेवला.
हम्म. हम्म. बर. हा. हम्म.
पण आजच्या मैदानात आपलं डोकं असं होतं की आज आपण राहायचं काय बी करून, म्हणून वासरू आपण बैल दोन मैदानात राहिलं होतं, त्यांना म्हणलं बाबा आपल्याला ते वासरू घालायचे, त्यांच्या जोडीदारांनी ते आपलं पाय पायरा करून दिला आपल्याला.
हम्म. होय ना?
त्यांनी सांगितलं की बाबा हे वासरू चांगलं पळतंय ते घाला, पण आम्ही त्यांना फोन केल्यानंतर कसं होतं, पुढचं नियोजन असतं, ते नियोजन तोडून बैल देणं पण कोणाला पण शक्य होत नाही.
हां हा हा
पण सिद्धार्थ काळ्यांनी फोन केला आणि त्यांनी पण मोहन मला पायरा दिला, त्यातून आज आमचं सगळ्यांचं म्हणजे अख्ख्या सगळ्या टीमचं या जवळजवळ आठ महिन्यातून आठ दहा महिन्यातून आम्हाला याला बैलाला गुलाल मिळाला, ह्यात आमचं समाधान आहे.
महाद्याच्या तुमचा आभार मानलं ते तर मान मानलंच पाहिजे, कारण एक बैल नाही तर दोन्ही बैल पळतात आणि दोन्ही नियोजन करते, हे सगळ्यांच्या आधी मना जुळले पाहिजेत.
हो हो दोन्ही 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 हो हो
अं, तर कसं होतं, आता बघितलं तर इथं सगळं बैल मालक आहेत, कसं आपापले बैल असला तर गायकवाड पाहुण्याचा बैल आहे, पण गायकवाड पाहुणं बरोबर तुमचे असतात, तुम्ही त्यांच्या बरोबर असता.
हो हो बरोबर हां.
गायकवाड पाहुणं, आता आजच्या विषयाविषयी काय सांगाल सनस पाहुण्यांच्या?
आता काय आजच्या विषयाविषयी बोलू शकत नाही, कारण त्यांनी इतका संघर्ष केला की वाटलं नव्हतं की ती बैल जगल म्हणून, पण त्यांनी इतका संघर्ष केला आणि आज करून दाखवलं.
हं. हं. हं.
जी म्हणत होती पळणार नाही त्यांना पण दाखवलं आज की ही मी पळू शकतो.
हां. हां. बरं, त्याचबरोबर काय होतं की <clears throat> श्रेयात अनेक जणांचा वाटा असतो. एक पडद्यामागचा हिरो आपला योगेश सेठ. योगेश सेठ, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आता एक आठ महिन्यातून पहिल्यांदाच मी बोलतो या.
हां.
ज्यावेळेस लहूचा प्रथम क्रमांक झालता डोरलेवाडीत, त्यानंतर आज पहिल्यांदाच एक पहिल्यासारखा उत्साह वाटतो या आणि अतिशय आनंद झाला.
हं. हां.
आज डायरेक्ट फायनलला बैल राहिला. गट गटसुद्धा नव्हता एवढ्या आठ महिन्यात, गटसुद्धा नव्हता कधी, पण आज फायनलला बैल राहिला.
बर.
आणि त्याच
नाही नाही पण आठ महिन्यात तुम्ही स- जवळजवळ सात महिने तर बाहेरच आला नाही ना.
बाहेरच नव्हतो आलो. एक दोन तीन मैदान केली, पण पैरं म्हणजे बैलाला बघूनच पैरं कोण देत नव्हतं.
एवढी परिस्थिती त्याची बेकार झाली होती.
आम्ही घरचीच गाड्या हाणायचो. विशाल ड्रायव्हरचा माऊली जो पाठीमागचा आहे
घरची गाडी हाणायचो
हं.
ते न हीच आम्ही दोन मैदान
अक्षरशः ह्याच्या गाड्यात पळायचं म्हणजे नको वाटायचं पळायला लोकांना.
म्हणजे आम्हाला बैल देत नव्हते त्यावेळेस विशालने डायरेक्ट मनमोकळेपणा चालला चालतंय आपला बैल पळतोय की आपल्या आपण घरची गाडी हाणू, अशा हिशोबाने दोन बैल दोन
हं.
आणि त्याचा आजार पण बघितलं तर अक्षरशः त्याच्या गोट्यात सुद्धा जावं वाटत नव्हतं.
मैदान आम्हाला बैलांनी.
म्हणजे या दोघांनी एवढी खास कष्ट घेतलं याच्यासाठी की रक्ताचे असे लोट चालले होते. म्हणजे आम्ही जायचो बघायचो, पण अक्षरशः असं म्हणजे डोळ्यातनं पाणी येण्यासारखा विषय होता इतकं म्हणजे. आणि हे पळणारा बैल आहे मला माहीत होतं, पण त्यांनी दाखव दाखवलं आजच्या मैदानामध्ये की बाबा मी माझे पुन्हा एकदा जन्म झाल्यागतच आहे आजचा.
महादेवाचं वाहन आहे, महादेवाचं वाहन नंदी, ते कधीही कोणाचे केलेली सेवा त्याचं परतफेड
आणि त्याचे गुण त्याचे गुण आहेत ना, मैदानात आल्यावर सगळे पहिल्यासारखे दाखवायला लागलाय तो.
होय ना.
सुट्टीला झेंड्याला जसा झेंडा ज जिकडं झेंड्यावाला जाईल तिकडं त्याची नजर असते.
पहिल्यांदा
म्हणजे जे काय पहिल्या गोष्टीत ना सगळ्या त्यांनी आज प्रत्यक्षात दाखवल्या.
हं. हा त्याचा हा
सुट्टीचा तळ दाखवला, परत त्याची एवढी म्हणजे अजून पहिल्यासारखी ही झाली नाही बाई, आता आज जाणवलं आज पहिल्यासारखं सगळा विषय. आणि सुट्टीला सुद्धा इतका तळ दाखवला त्यांनी की पहिल्या ज्यावेळेस डोरलेवाडीत एक नंबर केलता तशा पद्धतीने आज त्यांनी तळ दाखवला. आणि चपळपणा या म्हणजे त्यांनी सगळी उत्सुकता त्यांनी आज माती उकरून शिंग वगैरे गोळणे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी दाखवल्या आज.
त्याचबरोबर त्याने दुसरे एक सांगितलं तुम्हाला की आता गुलाल आता सिलसिला चालू झालाय
शंभर टक्के शंभर टक्के
आणि त्यासाठी मी तयार आहे, तुम्ही तयार राहा.
तुम्ही तयार राहा, बरोबर आहे.
काय स्वप्न शेठ?
हो नक्की नक्की. नाही तसाच विषय कसा आहे
आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक महिनाभर संभाजीनगरला पाठवला होता बैल जयलाल राजपूतगड, त्यांनी पण तिथं थोडंसं ट्रेनिंग वगैरे दिलं, कारण काय गोष्टी आमच्याकडं बैल भरपूर आहेत, मग आम आमच्याच्यानी सगळ्या गोष्टी होत नव्हत्या.
हा हम्म हम्म
आम्ही एक महिनाभर दोन महिना बैल तिकडं पाठवला, त्यांनी तिथं थोडंसं ट्रेनिंग वगैरे दिलं. आणि आता परत आम्ही प रुटीनला आला, त्यांनी पाठवला बैल जयलाल संभाजी राजपूत.
असे अनेक लोक असतील की ज्यांनी ह्या पडत्या काळात तुम्हाला सहकार्य केले, एक नाव प्रत्येकाचे घेऊ शकत नाही, पण तुम्ही कुठल्या शब्दात आभार मानाल?
घेऊ शकत नाही.
नाही, ज्यांनी ज्यांनी पडत्या काळात मदत केली त्यांचे आभार मानायला शब्दच नाहीत आपल्याकडे. कारण काय होतं नाही त्या त्या ज्यांनी जे उपकार केले त्यातून नाही उतरा येऊ शकत आपण. मोठा आधार दिला त्या पडत्या काळात.
पण ती खरे तुमचे साथीदार म्हणायचे.
आहेत ना आज विशाल ड्रायव्हर आहे, म्हणजे बैल बैलाला नीट चालता येत नव्हतं. पोपटरावला पण आता पोपटराव आजारी आहे, म्हणजे घरचं सगळं काम सोडून साडेआठ नऊ वाजता तिथं नाव खाणायला येत होतं. ते सगळ्यात महत्वाचे, हे कष्ट सगळ्यात महत्वाचे हो. आणि ती टीम आम्हाला आमच्या नशिबाने मिळाली सगळीच.
ती टीम कशी असती, आपण ज्यावेळेस त्यांचं होतो त्यावेळेस ती आपली होत असते.
नाही नाही नक्कीच नक्की
त्यामुळे तुम्ही सगळे जे आहे का नाही की एकमेकाच्या कुठल्याही कार्यासाठी धावून असता, म्हणून ह्या गोष्टी घडत असतात.
बरोबर. आणि कसं होतं पैरा होता ना, मनमोकळेपणाने पैरा झाला ना तर पण काहीतरी चांगलंच मिळतंय.
हम्म.
आज आम्हाला चांगलं कळलं, एका शब्दावर त्यांनी आम्हाला बैल दिला.
हम्म.
काय असं होतं किचकिच करण्यात किंवा दरसोड ह्याला विचार ह्याला ह्याला विचार त्याला
हा, मन मोकळं झालं की मग ते सगळ्या गोष्टी मनमोकळ्याच होत्यात.
क्लिअर होतं.
विचार करण्यात ते काही अर्थ नाही राहत अजिबात.
बरोबर बर. आता हा गुलालाचा सिलसिला असाच कायम राहू. आता उशीर झालेला आहे आपल्याला, तर मी इथंच थांबतो, पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
तुम्ही या मैदानात आल्या आल्या शुभेच्छा दिल्या होत्या आज.
आणि
<laughs> तुमच्या शुभेच्छांचं पहिल्यांदा त्या शुभेच्छांबद्दल आभार.
<laughs>
त्यात आज आम्हाला नक्कीच फळ मिळालं.
ना आता कसं आहे का माहिती, जे एकमेकाशी नाळ जोडलेली असते ना त्यातून तो माणसामध्ये तोंडातून शब्द येत असतो तो.
नाही नक्कीच नाही नक्कीच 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 धन्यवाद.
<laughs> तर ओके, धन्यवाद.